आपल्या आजूबाजूच्या वातावरणात असलेल्या व्यक्ती, स्थळ, वस्तू, पशुपक्षी या सर्वांना आपण विविध नावे दिलेली असतात. याच नावाला धरून मराठी व्याकरण आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये नाम व त्याचे प्रकार पाहणार आहोत. परंतु नामाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण शब्दांच्या जाती किती आहेत ते पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात नाम व नामाचे प्रकार पाहणार आहात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला संकोच करू नका. हे सर्व विनामूल्य आहे. चला तर आपण विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे मराठी व्याकरणातील नाम व त्याचे प्रकार. नाम व त्याचे प्रकार, शब्दांच्या जाती. नामाला सुरुवात करण्यापूर्वी आपण शब्दांच्या जाती पाहणार आहोत. विकारी शब्द, ह्या विकारी शब्दामध्ये चार प्रकार आहेत. दुसरा आहे अविकारी शब्द, यामध्ये देखील चार प्रकार आहेत. तर प्रथम विकारी शब्द यातील प्रकार काय आहेत ते पाहू. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. तसंच अविकारी शब्दातील चार प्रकार काय आहेत ते पाहूया. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. अशा शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. त्यापैकी नाम या प्रकाराविषयी आज आपण पाहणार आहोत. म्हणजे आज नाम या प्रकाराचं आपण विश्लेषण करणार आहोत. नाम, नामाची व्याख्या पहा. नामाची व्याख्या दिसणाऱ्या, स्पर्श करता येणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या अदृश्य वस्तूला जे नाव दिलेले असते त्याला नाम असे म्हणतात. नामाची अजून एक व्याख्या करता येईल पहा. व्यक्ती, स्थळ, वस्तू किंवा काल्पनिक वस्तू यांना दिलेले नाव म्हणजे नाम होय. नामाची काही उदाहरणे इथे देतो आहे, हे पहा. कविता, गुलाब, नदी, राजेश, मंदिर, देश, मुलगी, झाड, पुस्तक, हिमालय, इमारत, पेन अशी काही नामाची उदाहरणे इथे दिलेली आहेत. आता वळूया नामाचे प्रकार याच्याकडे. नामाचे एकूण तीन प्रकार आहेत. कोणते तीन प्रकार आहेत ते पाहूया. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम असे नामाचे तीन प्रकार आहेत आणि हे तिन्ही प्रकार आज आपण चर्चा करणार आहोत. पुढे त्याची थोडी विस्तृत माहिती घेणार आहोत आपण. प्रथम सामान्य नाम याबद्दल माहिती घेऊया. हा नामाचा पहिला प्रकार आहे, खालील वाक्य वाचा व त्यातील लाल कलरच्या शब्दावर लक्ष द्या. पहिलं वाक्य, संजय मेहनती मुलगा आहे. भीमा ही पवित्र नदी आहे. पुणे हे प्रसिद्ध शहर आहे. यातील पहा, मुलगा, नदी, शहर हे लक्ष वेधून घेणारे शब्द आहेत. मुलगा, नदी, शहर या शब्दांमुळे आपल्याला लक्षात येते की आपल्या आजूबाजूला असणारे वावरणारे मुले त्यांच्या मुलगा या जातीमध्ये काहीतरी साम्य आहे, म्हणून आपण मुलगा असे म्हणतो. किंवा मोठ्या प्रमाणात वाहणारे पाणी याला आपण नदी म्हणतो, म्हणजे त्या जातीला विशिष्ट गुणधर्मामुळे आपण त्याला दिलेले हे नाव आहे. पुणे हे प्रसिद्ध शहर आहे. शहराची वैशिष्ट्ये काय आहेत? त्यामध्ये त्यांची रचना, क्षेत्र, लोकसंख्या यावरून त्याला शहर हे नाव दिलेले असते. शहर असे नाव ज्याला म्हटले जाते त्यांच्यामध्ये काहीतरी समान गुणधर्म असतात. यावरून आपण सामान्य नामाची व्याख्या करू शकतो. मग सामान्य नामाची आपल्याला व्याख्या करता येईल आणि ती काय ते पाहूया. सामान्य नाम एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणा, समान गुणधर्म यामुळे जे नाव दिलेले असते त्याला सामान्य नाम असे म्हटले जाते. काही उदाहरण पाहू. मुलगी, घर, पक्षी सामान्य नामाची ही उदाहरणे आहेत. पेन्सिल, देश, शहर, बाग, दरवाजा, टेबल इत्यादी. विशेष नाम हा नामाचा दुसरा प्रकार आहे. खालील वाक्यातील रंगीत शब्दावर लक्ष द्या. मयुरी गुणी मुलगी आहे. मराठी हा माझा आवडता विषय आहे. अजिंठा ही प्रसिद्ध लेणी आहे. यातील मयुरी, मराठा, अजिंठा हे लाल रंगातील शब्द विशेष लक्ष वेधून घेतात. यातील मयुरी, मराठी, अजिंठा हे लाल रंगातील शब्द आपल्याला त्या विशिष्ट जातीतील व्यक्ती, प्राणी, स्थळ, वस्तू यांचा बोध करून देतात. मयुरी हे एखाद्या मुलीचे नाव असू शकते, मुलाचे तर नाही. मराठी एक भाषा आहे, तशा अनेक भाषा आहेत, पण मला मराठी हा विषय विशेष आवडतो. लेण्या तर भरपूर आहेत, परंतु अजिंठा नाव असलेली लेणी मात्र प्रसिद्ध आहे. वरील उदाहरणात विशेष नाव दिसते, म्हणूनच विशेष नामाची व्याख्या आपल्याला अशी करता येईल. पहा, ज्या नामाने जातीतील एक विशिष्ट व्यक्ती, प्राणी, स्थळ किंवा वस्तू यांचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हटले जाते. विशेष नामाची इथे काही उदाहरणे दिलेली आहेत. श्रेया, सचिन, सातपुडा, इंद्रायणी, रामायण, भारत. श्रेया हे एका विशिष्ट मुलीचे नाव आहे. सचिन हे मुलाचे नाव आहे, त्यात वेगळं वैशिष्ट्य आहे. सातपुडा पर्वत आहे. रामायण हे एक महाकाव्य आहे आणि भारत हे एका देशाचं नाव आहे. म्हणून हे सर्व विशेष नाम प्रकारात मोडतात. नामाचा तिसरा प्रकार भाववाचक नाम. यात खाली काही उदाहरणे दिलेली आहेत आणि त्यातील रंगीत शब्दावर तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आईला रोहनचा प्रामाणिकपणा आवडला. ताजमहलचे सौंदर्य बघण्यासारखे आहे. प्रत्येकाजवळ नम्रता असावी. प्रामाणिकपणा, सौंदर्य, नम्रता या रंगीत शब्दांमध्ये एक सारखेपणा दिसतो. म्हणजे त्यातील एखादी वस्तू, व्यक्ती व प्राणी यांच्यातील गुण कळतो, म्हणजेच त्यांच्यातील भाव कळतो. यावरूनच भाववाचक नामाची व्याख्या अशी करता येईल. व्याख्या पाहूया. ज्या नामाने वस्तू, व्यक्ती व प्राण्यांमधील गुण, धर्म व भाव यांचा बोध होतो त्या नामास भाववाचक नाम असे म्हणतात. पुन्हा एकदा वाचूया. ज्या नामाने वस्तू, व्यक्ती व प्राण्यांमधील गुण, धर्म व भाव यांचा बोध होतो त्या नामास भाववाचक नाम असे म्हणतात. काही उदाहरणे पाहूया. भाववाचक नामाची उदाहरणे आहेत. इमानदारी, शौर्य, भव्यता, माणुसकी, लबाडी, धैर्य, चपळाई. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम ह्या सर्व प्रकारांमधील काही खाली उदाहरणे दिलेत, म्हणजे खाली काही खाली शब्द दिलेत आणि त्यातील नामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा. नाव, नामाचा प्रकार, नाव, नामाचा प्रकार दोन भागात विभागलेला असा हा टेबल आहे. गोपाळ हे विशेष नाम आहे. पुस्तक, पुस्तक हे सामान्य नाम आहे. चतुराई भाववाचक नाम. नदी सामान्य नाम. महाराष्ट्र हे विशेष नाम आहे. संस्कृत विशेष नाम आहे. चांगुलपणा भाववाचक नाम आहे. फळ सामान्य नाम आहे. मुंबई विशेष नाम आहे. गोडी भाववाचक नाम आहे. इथे मागचाच तक्ता आहे, मागचाच टेबल आहे, पण यात ॲनिमेशन केलेलं आहे. हे वेगळ्या प्रकारे केलेलं आहे म्हणून दाखवतो. हे ओपन झालं, हे क्लोज झाल्यावर हे ओपन झालं, तसंच पुढे नाव ओपन झालं आणि नामाचे प्रकार. तर असं आज आपण नाम व त्याचे प्रकार पाहिले. हा अध्याय आपल्याला आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.